नमस्कार. यंदा मान्सून देशात दहा दिवस आधीच दाखल होण्याची शक्यता युरोपियन सेंटर या संस्थेकडून नुकतीच वर्तवण्यात आली. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात झालेल्या वातावरणीय बदलामुळे मान्सून भारतात लवकरच दाखल होईल. त्यामुळे उष्णतेच्या झळापासून नागरिकांची लवकरच सुटका होणार आहे. तसेच युरोपियन सेंटरच्या अंदाजानुसार साधारणपणे वीस ते एकवीस मे रोजी मान्सून अंदमानात दाखल होईल. त्यानंतर अठ्ठावीस ते तीस मेपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होईल. गेल्या वर्षी केरळमध्ये एक जूनला मान्सून आगमन होईल असे सांगण्यात आले होते. मात्र चक्रीवादळामुळे केरळमधील मान्सूनचे आगमन तीन जूनपर्यंत लांबणीवर पडले. त्यामुळे आता देखील सर्व परिस्थिती सुरळीत राहिल्यास मान्सून अठ्ठावीस मेपर्यंत केरळमध्ये दाखल होईल. त्यानंतर मान्सून भारताच्या इतर भागात वाटचाल करेल असा अंदाज युरोपियन सेंटर या संस्थेकडून वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.